नमस्कार, संगीता चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खांडवी. खांडवीसाठी आपण घेतलं आहे एक वाटी चण्याचं पीठ, एक वाटी आपण घेऊया दही, त्याच्यामध्ये आपण आलं आणि मिरचीची पेस्ट घेतली, आपण एकत्रच ती वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि 2 वाट्या आपण पाणी घालणार आहोत. आधी थोडे एक वाटी घालून घेऊया, नंतर एक वाटी घालूया. ह्या गोळ्या आपल्याला सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. अजून एक वाटी आपण पाणी घालतोय. हे छान मिक्स करून आपण आता गॅसवर शिजवून घेऊया. आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, तर आता हे आपण डायरेक्ट गाळून घेऊया. मिरची आल्याचे तुकडे असतील तर ते निघून जातात. आणि हे एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे घट्ट होत नाही. हे छान हलवून हलवून शिजवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहा म्हणजे त्याचे गोळे होणार नाही. आणि शिजल्यानंतर आपल्याला हे ताटावर काढून पसरवून घ्यायचं आहे. तर त्याची पण तयारी आपण आधीच करून ठेवायची, म्हणजे गरम गरम छान पसरलं जातं ते. एकदम स्लो गॅसवर करायचं आहे, नाहीतर ते उडतं, चेहऱ्यावर उडू शकतं. आणि स्लो गॅस केल्यामुळे त्याचे गोळे पण होत नाही, थोडा वेळ लागतो पण असे गोळे होणार नाही किंवा छान असं शिजलं जाईल एकसारखं. अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. फोडणीसाठी आपण तयारी करून ठेवलेली आहे हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि थोडीशी राई घ्यायची आहे आपण. आता आपण हे काढून घेतलेलं आहे. हे बघा झालंय छान असं. मग त्याच्यावर घालूया. एका वाटीमध्ये भरपूर अशी खांडवी तयार होते. अजूनही एक ताट होईल एवढं बाकी आहे. तर हे आता आपण कापून घेऊया.
आता आपण याचे वळकुटी करून घेऊया अशा पद्धतीने. हे बघा किती सुंदर होत आहे. मी छोट्या छोट्याच केल्या आहेत पण मस्त वाटतं ते बघा. वरून आपण तडका देणार आहोत आता. त्यामध्ये आपण तेल घालूया, 1 चमच राय, मिरची, जसा कढीपत्ता. गॅस बंद करूया आपण आणि थोडी कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने आपण तडका द्यायचा आहे. खूप छान झाली आपली तयार खांडवी. तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.